एका तळघरात मधोमध ठेवलेली शंभू महादेवाची पिंड, आजूबाजूच्या भिंतींवरून वाहणारं पाणी आणि या सगळ्यात शंभू महादेवाच्या त्या पिंडीला अभिषेक घालणारी एक व्यक्ती. बॅकग्राऊंडला डायलॉग, शेर नहीं रहा लेकिन छावा अभी भी जंगल में घूम रहा है. खर्जातला आवाज, नेमक्या शब्दांवर जोर आणि शंभू महादेवाच्या त्या पिंडीसमोर हात जोडताना दिसणारे छत्रपती संभाजी महाराज. छावा पिक्चरच्या ट्रेलरमधलं हे पहिलंच दृश्य अंगावर काटा आणतं. नकळत श्वास रोखून धरल्यानं छाती फुलून येते आणि घोड्याच्या खिंकाळण्याच्या आवाजासोबत कानावर दुसरा आवाज पडतो, संभाजी रे संभाजी. ऑगस्ट महिन्यात छावाचा टीझर आल्यापासून या पिक्चरबद्दलची उत्सुकता ताणली गेली होती. पिक्चरमध्ये नेमकं काय असणार, कसं असणार, अनेक प्रश्न पडले होते. सहा डिसेंबरला पुष्पाच्या सोबतच येणारा हा पिक्चर आता चौदा फेब्रुवारीला येईल. पण ट्रेलरमध्ये नेमकं काय दिसतं, छावा धुवा करू शकतो असा अंदाज कशामुळे लावता येतोय, तेच सांगणारी ही स्टोरी. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय bolbhidu. छावा धुवा करू शकतो असं म्हणायचं पहिलं कारण म्हणजे निवडलेला विषय. आजवर छत्रपती संभाजी महाराजांवर अनेक पिक्चर आले, त्यातले काही कलाकृती म्हणून प्रचंड चांगले होते, पण पब्लिसिटीच्या बाबतीत कमी पडले. काहींची पब्लिसिटी जोरदार झाली, पण स्टोरी लाईन, ऐतिहासिक संदर्भ किंवा छत्रपती संभाजी महाराजांसारख्या योद्ध्याचा पराक्रम सांगताना जो लार्जर दॅन लाईफ पर्स्पेक्टिव्ह द्यायचा होता त्यात हे पिक्चर कमी पडले. अर्थात सगळेच पिक्चर कमी पडले असं नाही, पण तरीही बॉलिवूडमध्ये छत्रपती संभाजी महाराजांवर एखादा लार्जर दॅन लाईफ पिक्चर आला नव्हता. तीच उणीव छावा भरून काढू शकतो. बॉलिवूडमध्येही दोन हजार वीस मध्ये आलेल्या तानाजीनंतर मराठ्यांच्या इतिहासाबद्दल पिक्चर आला नव्हता. साहजिकच छावाचा विषय आणि छावाचं टायमिंग या दोन्ही गोष्टींमुळं धुवा होऊ शकतो. छावा धुवा करू शकतो असं म्हणायचं दुसरं कारण म्हणजे पडद्यावर दिसणारा छत्रपती संभाजी महाराज विरुद्ध औरंगजेब हा सामना. छत्रपती संभाजी महाराजांच्या भूमिकेत आहे विकी कौशल. विकी कौशलनं या आधीही आपल्याला ऐतिहासिक चरित्रपट भारी जमतात हे सॅम बहादूर आणि सरदार उधममधून दाखवून दिलंय. त्याच्याकडे योद्धा प्रसंगी शांतही असू शकतो, त्याचा आवेश लाऊड नसतो हे दाखवण्याचं कसब आहे. त्यामुळं विकी कौशलला छत्रपती संभाजी महाराजांचा पराक्रम आणि पराक्रमाच्या पलीकडचे छत्रपती संभाजी महाराज पडद्यावर दाखवणं जमण्याची शक्यता अधिक आहे. छावाचा डायरेक्टर लक्ष्मण उत्तेकरनं सुद्धा उंची, शरीरयष्टी यावरून विकी कौशलला सिलेक्ट केलं. दुसऱ्या कुठल्याही ऍक्टरची लुक टेस्टही झाली नाही, पण विकी कौशलनं घोडेस्वारी आणि तलवारबाजीचं ट्रेनिंग पूर्ण केल्यावरच शूटिंगला सुरुवात झाली. त्यात विकी कौशलच्या समोर औरंगजेब म्हणून आहे अक्षय खन्ना. अक्षय खन्ना बॉलिवूडमधून गायब असल्याच्या चर्चा झाल्या. अक्षय खन्ना कुठंच दिसत नसल्याचं बोललं गेलं, पण अक्षय खन्ना कमबॅक करतोय औरंगजेबाच्या भूमिकेतून. पूरे खानदान की लाश पर खडे होकर हमने ये ताज पहना था.
डोक्यावरचा किमांश काढतानाचा त्याचे हे शब्द डोक्यात घुमतात. औरंगजेब किती क्रूर होता याची आठवण करून देतात. छत्रपती संभाजी महाराजांच्या आयुष्याचा शेवटचा टप्पा लक्षात राहतो तो निधड्या छातीनं औरंग्याला भिडलेला राजा म्हणून. त्यावेळेस नेमकं काय घडलं असेल याचं वर्णन अनेक इतिहासकारांनी, कादंबरीकारांनी केलंय. त्यामुळं आता पिक्चरमध्ये हे दोन तगडे अभिनेते आमने सामने येणार आहेत, त्यामुळं हा संघर्ष बघण्यासारखा असेल. छावा धुव्वा करू शकतो असं म्हणायचं तिसरं कारण म्हणजे इतिहासातले प्रसंग. आता ट्रेलरमधून प्रत्येक प्रसंगाची माहिती मिळत नसली तरी दोन गोष्टी लक्ष वेधून घेतात. पहिलं म्हणजे शस्त्रांचा वापर. छावाच्या ट्रेलरमध्ये संभाजी महाराजांच्या डोक्यावर असलेलं शिरस्त्राण आणि अंगावर असलेलं जिरह बख्तर हे दोन्हीही मराठा शैलीतलं आहे. त्यांच्या हातात दाखवलेली तलवार ही धोप आहे. याआधीही बॉलिवूडमध्ये मराठ्यांच्या इतिहासावर अनेक सिनेमे आले, पण लार्जर दॅन लाईफ दाखवायच्या नादात त्यात मुघल जी शस्त्र वापरायचे तीच शस्त्र मराठ्यांची शस्त्र म्हणून दाखवली जायची. पण छावामध्ये धोप, दांडपट्टा ही आपल्या स्वराज्यात बनलेली शस्त्र मराठे वापरतायत असं दाखवण्यात आलंय. ट्रेलरमध्ये एक प्रसंग आहे औरंगजेबाचा. औरंगजेब आपल्या डोक्यावरचा किमांश उतरवताना दिसतो. जेव्हा संभाजी महाराजांच्या किंकाळ्या सगळा हिंदुस्तान ऐकेल तेव्हाच हा किमांश परत घालणार असं सुद्धा म्हणतो. तेव्हा त्याच्या आजूबाजूला जळालेल्या वास्तू दिसतात, आग लागलेले तंबू दिसतात. आता या दृश्यावरून हा अंदाज लावता येतो की हा प्रसंग बुऱ्हाणपूरच्या लुटीचा असू शकतो. छत्रपती शिवरायांनी सुरतेची दोनदा लूट केली होती आणि मुघल, ब्रिटिश अशा सत्ताधीशांना हादरा दिला होता. छत्रपती संभाजी महाराजांनी आपला राज्याभिषेक झाल्यानंतर बुऱ्हाणपूर शहर लुटलं होतं. बुऱ्हाणपूर हे औरंगजेबाचं लाडकं शहर, त्यानं वसवलेलं आणि प्रचंड संपत्ती असलेलं. छत्रपती संभाजी महाराजांनी ते फक्त लुटलंच नाही तर पूर्णपणे उद्ध्वस्त केलं. औरंगजेबानं आपल्या लाडक्या शहराची अवस्था पाहिली तेव्हा त्यानं आपल्या डोक्यावरचा किमांश काढून ठेवला. इतका मोठा हादरा त्याला संभाजी महाराजांनी आणि मराठा सैन्यानं दिला होता. याबद्दलचा फारसा परिचित नसलेला इतिहास छावामधून पुढे येऊ शकतो असा अंदाज ट्रेलरमधून लावता येतो. छावा धुव्वा करू शकतो याचं चौथं कारण म्हणजे Rahman magic. Music by A R Rahman. ही अक्षरं जेव्हा स्क्रीनवर दिसतात तेव्हाच आपण काहीतरी भारी फील करणार याचा अंदाज येऊन जातो. संभाजी रे संभाजी गाणारे बॅकग्राऊंडचे आवाज, लढाईच्या वेळी छातीतली धडधड वाढवत नेणारं म्युझिक यामुळं उत्सुकता वाढते. न कळत्या वयात झालेला महाराणी सईबाई साहेबांचा मृत्यू, त्यानंतर आऊसाहेब जिजाऊ आणि छत्रपती शिवरायांचा मृत्यू असे कित्येक कठीण प्रसंग संभाजी महाराजांच्या आयुष्यात आले. या पिक्चरमध्ये यातले काही प्रसंग असतील जे आणखी लक्षात राहू शकतील रेहमानच्या म्युझिकमुळे. छत्रपती संभाजी महाराजांच्या पराक्रमाचं चित्रण सुद्धा रेहमानच्या म्युझिकमुळे भारी होऊ शकतं.
तीस सेकंदांच्या रीलवर हिट होणारे म्युझिक बनवण्याचा ट्रेंड असताना आपली छाप सोडणं कुणाला जमत असेल तर ते ए आर रेहमानला. त्यातही रेहमान आणि ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले चित्रपट हे कॉम्बिनेशन याआधी अनेकदा गाजलंय. आता विषय छावाचा आहे. छावा धुवा करू शकतो असं म्हणायचं पाचवं कारण म्हणजे डायरेक्टर आणि निर्मात्यांची जमलेली जोडी. छावाचा डायरेक्टर आहे लक्ष्मण उतेकर. या मराठी डायरेक्टरनं याआधी मिमी, लालबागची राणी या पिक्चरमधून आपली छाप पाडली आहे. बॉलिवूडच्या कित्येक हिट ठरलेल्या पिक्चरसाठी सिनेमॅटोग्राफी केली आहे. तो महाराष्ट्राचा असल्यानं छत्रपती संभाजी महाराजांबद्दल असलेली लोकभावना त्याला माहीत असल्यामुळं त्याच्या दिग्दर्शनाची छाप पडू शकते, ज्याला मदत आहे निर्माते मॅडॉक फिल्म्सची. एका बाजूला स्त्री, स्त्री टू, भेडिया अशी हॉरर पिक्चरची लाईन आणि दुसऱ्या बाजूला अंग्रेजी मीडियम, बदलापूर सारखे वाढीव पिक्चर. मॅडॉकला कंटेंट आणि बिझनेस हे दोन्ही गणितं परफेक्ट कळतात. साहजिकच या कॉम्बिनेशनमुळे सुद्धा छावा धुवा करू शकतो. छावा धुवा करू शकतो असं म्हणायचं शेवटचं कारण म्हणजे ट्रेलरमध्ये शेवटी दिसणारा प्रसंग. एक सिंह छत्रपती संभाजी महाराजांवर चाल करून येतो आणि महाराज त्याला लोळवतात. दोन पायांवर उभा असलेला सिंह आणि त्याच्या जबड्यात हात घातलेले संभाजी महाराज. इतिहासाच्या नोंदींमध्ये छत्रपती संभाजी महाराज आणि सिंहाची अशी लढाई झाल्याचे संदर्भ आढळत नाहीत, पण महाराष्ट्रातल्या कित्येकांच्या मनात छत्रपती संभाजी महाराजांची ही छबी कोरली गेली आहे. अर्थात ऐतिहासिक मुद्द्यावर, सत्यतेवर डिबेट होऊ शकतं, पण एक चित्र जे लहानपणापासून पाहत आलो ते मोठ्या स्क्रीनवर दिसताना न कळत भावनिक करून जातं. लहानपणापासून वाचलेला पाहिलेला इतिहास आठवतो आणि न कळतच डोळ्यांसमोर स्वराज्याचे दोन छत्रपती येतात. छाती फुलते ते अभिमानानंच. अर्थात टीझर आणि ट्रेलर नंतर पिक्चरमध्ये नेमकं काय दाखवणार हे सुद्धा तितकंच महत्त्वाचं असणार आहे. छावाच्या ट्रेलरबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.